महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शेवटचा निरोप देऊन हा सगळा जनसागर जो आहे तो परत माघारी फिरतोय. आणि जय आणि जेव्हा पार्थ यांनी मुखाग्नी दिला तेव्हा संपूर्ण विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणामध्ये, मैदानामध्ये अजितदादा एकच वादा, अजितदादा अशा प्रकारच्या घोषणा ज्या आहेत ते दिल्या जात होत्या. अजित पवार हे एक वेगळं नेतृत्व होतं, एक वेगळं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्या अंतिम दर्शनासाठी हे सर्वजण आले होते आणि या सगळ्यांच्या काय भावना आहेत आज? आता तुम्ही मुखाग्नी दि दिला पार्थ आणि जय यांनी, किती नुकसान झालं आहे बारामतीचं असेल किंवा महाराष्ट्र?
बारामतीचं फक्त नाही तर महाराष्ट्राचं आणि प्रचंड देशाचं नुकसान झालेलं आहे आणि बारामतीचं तर खूपच मोठं नुकसान झालेलं आहे.
अजित पवारांकडे जर पाहिलं तर काय वेगळेपण दिसायचं?
तो एक दिलदार आणि स्पष्ट स्पष्ट वक्ते नेते होते आणि कामाशी धडाडे आणि त्यांचा आवाका पाहिला तर त्याची हानी कधी भरून येईल का नाही ह्याच्याबद्दल शंका येतात.
तुम्ही कुठून आला?
पुण्यावरून आलो मी.
पुण्यावरून. पुण्यासाठी सुद्धा खूप मोठं योगदान आहे अजितदादा.
पुण्यासाठी, पिंपरी चिंचवडसाठी आणि बारामती आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी खूप मोठं योगदान आहे. यांच्यासारखं काम करणारा परत होणे शक्य नाही आहे.
आज काय भावना होत्या? शेवटचा निरोप आपण देतो.
अतिशय जड अंतकरणाने आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केलेली आहे, पण असा माणूस परत होणार नाही भविष्यामध्ये. दादांची उणीव महाराष्ट्राला कायम राहील.
पण आता आता मला सांगा की बारामतीचा विकास हा पवार कुटुंबाने केला, इतर राजकारणी आणि अजितदादांमध्ये काय फरक आहे?
नाही, दादानी म्हणजे महाराष्ट्र माझा म्हणून त्यांनी जी काही डेव्हलपमेंट केलं, बारापुरते मर्यादित नव्हते ते, बारामतीपुरते, पुणे बिणे पश्चिम महाराष्ट्र सर्वांच्या दादा लक्ष होतं. प्रत्येक कार्यकर्ता हा त्यांना आपला आणि जवळचा वाटत होता.
तुम्हाला कसं वाटतं दादा कसे वाटले आणि आता आपण त्यांना शेवटचा निरोप दिला,
चांगले लय स्वभाव चांगले होते त्यांचे.
काय भावना होत्या हा निरोप देताना?
चांगले ही निर निर्मळ होते.
तर तरुणांना सुद्धा दादा आवडायचे म्हणजे म्हणजे
हो, तरुणांना दादा आवडायचे. एकमेव नेता होते जे भाजपमध्ये असून पण आर एस एस पेक्षा लांब होते. कधीच त्यांनी जातीवादी राजकारण केलं नाही आजपर्यंत. ही गर्दी सांगतेय, ही तर प्रत्येक जाती धर्मातले लोक आहेत. ही गर्दी सांगतेय की दादांनी काय कमावलं. हे कुणाच्या बसची बात नाहीये. हे कमवणं एवढं सोपं नाहीये. आज दादा गेले, आज बारामती अपुरकी झाली आहे. पूर्णपणे बारामतीचा विकास कुठं जाईल, कुठं थांबेल काही सांगता येणार नाही. कोण पुढं बारामतीची जशी दादांनी कमान सांभाळली होती कोण सांभाळेल ह्याचा काय भरोसा नाही. दादा हा एकमेव लीडर होता बारा म्हणजे महाराष्ट्राचा, ज्यांनी कधी जातीवाद कधीच कधीच कुठल्या जातीचा उल्लेख केला नाही, कधीच आपल्या भाषणात कुठल्याच जातीचा उल्लेख केला नाही. म्हणून आज इथं सगळी ही गर्दी सांगतेय दादांनी काय कमवलं. आज प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आहे. आज प्रत्येक बारामतीत आज कुणाच्याच घरात चूल पेटली नाही. ही गर्दी सांगतेय दादांनी काय कमवलं, बारामतीत दादांनी काय कमवलं. हे विकास सांगतोय की दादांनी बारामतीत काय कमवलं. आज दादा गेले पण हे सगळं हे काय सोपं नाहीये. एवढी गर्दी म्हणजे जे म्हणतात ना अंतिम क्षणापर्यंत जे माणूस जातं ना कमवून, हे सांगतं की माणसाने जिंदगीत काय कमवलं. आज दादांनी काय कमवलं हे गर्दी सांगते की दादांनी काय कमवलं.
दादा दादा होते, दादा दादा होते, परत दादा होणे नाही राज्यात कुणी.
दादा दादाची उणीव कोणी भरून काढू शकत नाही. राज्यात तरी दादाची उणीव कोणी भरून काढू शकत नाही. दादा दादा होते. परत
कधी कधी भेट झाली त्यांच्याशी? तुम्ही कधी भेटलात?
दादाची लांबूनच भेट झालेली,
म्हणजे लांबून भेट असली,
पण दादाचा दरारा, दादा म्हणजे दादाच होते राज. हा.
शेती दादांच्या सम शेजारी आहे. दादा म्हणजे एक नंबर माणूस.
वाघ होता वाघ.
कवा बी यायचं, कवा बी रातचं रानात येऊन जायचं. दादा म्हणजे कधी पण जायची.
कधी कधी पण यायचे, कधी पण जायचे.
किंवा बारामतीचा विकास दादांसारखा कुणीच केला नाही. दादा म्हणजे एक नंबर माणूस होतो.
छोट्या मुलांपासून दादांचं विकासाचं धोरण होतं. छोट्या मुलांना खेळण्यासाठी सुद्धा दादांनी इथं रोडला उभा केले सर. छोट्या मुलांसाठी सुद्धा, वयोवृद्ध असेल, तरुण असेल, छोटे मुलं असतील, सगळ्या कुटुंबातला आमचा माणूस गेला दादा.
आज लहान मुलांच्या सुद्धा प्रत्येकाच्या अडीअडचणी समजून घेणारा स्पष्ट वक्ता नेता आणि खरं ज्याला पटायचं, ज्याला खरंच पटायचं, खोटं जर असेल तर त्याला अजिबात पटत नव्हतं, असा नेता शक्य नाही, होणे नाही, असा देव माणूस आम्हाला बारामती
पण आता बा-, आप-, आपण बारामतीमध्ये जेव्हा येतो तो बारामतीमध्ये दादांनी असं काय काय केलं आणि कामाची स्टाईल कशी होती ती?
सोडून गेला. दादांची कामाची स्टाईल असे होते की त्यांना काम हिटं कुठलंच पटत नव्हतं. चुकीचं काम कोणी मध्ये काय करत असेल, त्यांच्या पाठीमागं काय म्हणत असेल किंवा काय, परंतु स्पष्ट वक्ता आणि खरं खरं असा मानणारा नेता तो बारामतीकरांना आणि प्रत्येक कुटुंबाचा आमचा तो करता माणूस असल्यासारखा होता. त्यामुळं त्याची देव माणसाशी तुलना करता येत येत नाही साहेब.
पण आता एवढा मोठा पक्ष आहे, एवढे आमदार आहेत, हां, भरपूर कार्यकर्ते, हजारो लोक तुम्ही सगळे प्रेम करता, पण आता इथून पुढे पार्टीचं कुणाला कमांड दिली पाहिजे?
आता दादांच्यासारखा नेता होणं शक्य जरी नसेल तरी पवारसाहेब आणि त्यांच्यासारखा त्यांच्या विचाराचाच माणूस पुढे येऊ शकतो सर. आणि तोच खरं आज राज्याचं, सर्व राज्याचं आणि देशाचं भलं होऊ शकतं. जर अशी माणसं जर प्रत्येक ह्याच्यामध्ये असतील तर आपला देश कुठे कुठल्या कुठे जाईल सांगू शकत नाही सर. ज्या
हा, आता मग कधी भेट झाली दादांची?
दादांची आमची प्रत्यक्ष भेट होती, कार्यक्रमाच्या निमित्ताने होते, परंतु कुठलंही वैयक्तिक काम जरी घेऊन गेलं आणि ते जर खरं असेल तर दादा त्याचा फडशा पडल्याशिवाय राहत नसे.
म्हणजे कुठलंही काम नेलं तरी ते करायचे. हा, तो
अतिशय स्पष्टपणे बोलणारे दादा आज महाराष्ट्रातून निघून गेले. ही कधीच असं म्हणजे असा माणूस आम्हाला काल सकाळी कळलं न असं टी व्हीवर वगैरे त्यावेळेस असं असं होईल असं कोणालाच वाटलं नव्हतं का.
कधी कधी तुम्हाला कधी कळलंय असं होईल? कधी वाटलं होतं का? चला, आणखी काही लोक आहेत. कुठले, काय नाव तुमचं, कुठलं गाव?
हा, मोडवे, बारामती तालुका मोडवे.
कधी दादांची भेट झाली होती?
दादांची झालते माझ्या बदलीच्या वेळेस. अं, तर दादांनी माझी बदली बोरवरनं डोंगरातून एकदम रोडवर मला आणलं होतं.
तुमची बदली केली? हा,
हा नमस्ते, मी लक्ष्मण मासा, लोणी बापकर, मासावाडी. तर दादासारखा नेता महाराष्ट्रातच नव्हे तर देशात होणं अतिशय म्हणजे दुर्मिळ आहे आणि होणे नाहीच.
मग बारामतीमध्ये काय काय केलं?
दादांनी काही केलं नाही असं विचारा. रस्ते, शाळा, सभामंडप, महाविद्यालय, कॉलेज सर्व सर्व सुविधा केल्या आणि नंतरच त्यांनी अखेरचा श्वास सोडला.
तर मग भाजपसोबत होते, भाजप जरा मग हिंदू मुस्लिम वगैरे करतं, तर तुम्ही कधी द- असा विचार केला की अजितदादा हे भा- भाजपला सपोर्ट करतायत?
आम्ही इतर पक्षाचं काही सांगता येत नाही, पण आम्ही एकनिष्ठ अजितदादा म्हणजे घड्याळ, त्या घड्याळ चिन्हाला बघून आणि अजितदादाला बघून आम्ही एकनिष्ठ अजितदादा सोबत होते. पण येणाऱ्या काळात अजितदादासारखा नेता भेटणार नाही आणि बारामतीसारखं शहर ह्याच्या पुढे विकास होणार का नाही ते कोणाला सांगता येत नाही. कारण जे भविष्य होतं, जे येणाऱ्या पिढीचे भविष्य होतं, ते भविष्य आमच्या हातातनं नजरेतनं दूर झालंय. काय सांगता येणार नाही ह्याच्या पुढे काय होतं आणि काय नाही.
मग इथून पुढे कोण कोण सांभाळेल भाजप?
रोहित रोहित पवार. <laughs>
पण मला सांगा, दा- अजितदादांमध्ये असं काय वेगळेपण?
अजित दादा म्हणजे एकदम भारी माणूस होता आणि ते पुढं असताना आम्हाला काळजी लागत नव्हती. आमची पब्लिकची, माणसांची, महाराष्ट्राची काळजी लागत नव्हती. ते सर्वांसाठी एक ना एक काही ना काही गोष्ट करतच होते ते आणि करत.
पण अजित दादा विदर्भ आणि मराठवाड्यामधला एका शेतकऱ्याचा मोह अनुभव. माझ्या पाठीमागं कोणी कुटुंब नाही, काही नाही. एक शेतकऱ्याची मुलगी होती, दोन हजार सतराला तिनं कृषी सेवकाची परीक्षा दिली होती. दोन हजार एकवीसला मी दादाकडे त्या शेतकऱ्याला घेऊन गेलो. दादा म्हणले आपलं सरकार आपलं सरकार नव्हतं तेव्हा, आता काची नोकरी आली. दादा म्हणलो ही सिस्टीममध्ये कागद अडकला हो. अरे पी एला बोलवलं, लक्ष घाल म्हणले. दुसऱ्या दिवशी कमिशनर अस पिंपरखेड हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोली तालुक्यामधलं देशमुखाची अत्यंत गरीब कुटुंबातली पोरगी, डायरेक्ट दादांनी फोन केला. सकाळी दहा वाजता मला फोन आला, तुझ्या त्या बाईचं काम, मुलीचं काम होऊन जाईल. चौथ्या दिवशी त्या मुलीला एक रुपया खर्च न करता ऑर्डर मिळाली. अशा अनेक दादा म्हणजे सहा वाजता गेला की ते कोण, कुठला जात, कुठला, फक्त काम सांग म्हणायचे. काम सांगितल्यानंतर
जास्त बोलू नको, काम सांग,
काम सांग फक्त, त्याच्या जात, धर्म, पंथ, पक्ष याचा काही संबंध नाही. एका मिनिटात फोन करायचे आणि त्याचं काम करून टाकायचे.
दिलदार आणि दमदार मनाचा एकमेव नेता म्हणजे अजितदादा होते. अजितदादा हा सामान्यातल्या सामान्य माणसाचा देव माणूस आज आपल्यातून निघून गेला. याचं सर्व दुःख अख्ख्या बारामतीवर शोककळा पसरलेली आहे. संपूर्ण बारामती तालुका सुन्न झालेला आहे. श दादांसाठी बोलण्यासाठी शब्दसुद्धा बाहेर पडत नाही अशी.
काय अनुभव आहे?
दादांचा अनुभव असा आहे की आता मी नाशिकवरून आलेलो आहे, पण दादा एकमेव असा राजकीय नेता होता का दिलेला शब्द पाळणार, काम होत नसेल तर नाही सांगणार तोंडावर, पण दिलेला शब्द पाळणार. आणि दादा खऱ्या अर्थाने विकास पुरुष होते.
म्हणजे आजकाल आश्वासन वगैरे द्यायचे काम अजितदादांनी कधीच केलं नाही, काम करून दाखवलं.
खूप खूप धन्यवाद.
विकास म्हणजे बारामती, बारामती म्हणजे विकास. दादांनी असा विकास केला की हा पूर्ण महाराष्ट्र नव्हे, पुणे जिल्हा नाही, पूर्ण महाराष्ट्र नाही, पूर्ण देश पाहतोय.
चला, चला,
पॅटर्न
असा नेता होणे नो अजितदादा म्हणजे महाराष्ट्राची शान होती आणि वाघ होता. हा दादांना परमेश्वराने भरपूर आयुष्य द्यायला पाहिजे होतं. हीच माझी परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती.
दादा सारखं कोणी होऊ शकत नाही.
शकत नाही.
आम्ही आयुष्यभर म्हणजे आम्ही जिवंत आहे तवर आम्ही दादांचं घड्याळ सोडणार नाही. घड्याळ म्हणजे घड्याळच. आम्ही बारामतीचा आमचा शब्द आहे की दादा आम्ही मरेपर्यंत म्हणजे आम्ही स्वतः आम्ही दादांचं घड्याळच चालवणार बारामतीकर.
अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अजित दादा अमर रहे.
चला, ये या सगळ्या लोकांच्या भावना आहेत. हां,
आम्ही दौंडकर कट्टर आहे ना राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादाची माणसं, आणि आम्ही कट्टर अजितदादाच्याच मागे राहणार आणि कट्टर घड्याळचं मतदान करणार, मरेपर्यंत अजितदादाला सरणार नाही.
आम्ही पहिल्यापासून बारामतीत राहिलोय. आम्ही कुठं बाहेर गावात गेलो, कुठं गेलो, कुणी आम्हाला विचारलं की तुम्ही कुठून आला, तर आम्ही बारामतीमधून म्हटलं तर आधी म्हणायचे की तुम्ही दादाचे गाववाले का, का तुम्ही साहेबचे गाववाले का. आज तो आमचा गर्व, आमचा अभिमान आम आम्ही गमावलंय, ह्याचा खूप दुःख होत आहे आमच्या मनात.
खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या नेत्याला, आपल्या आवडत्या व्यक्तीला शेवटचा निरोप देऊन ही स हा सगळा जनसमुदाय जो आहे तो परत माघारी जातोय आणि मनामध्ये फक्त एकच भावना आहे की आता बारामतीचं काय होणार, बारामतीचा वारस कोण आहे, बारामतीचा विकास करणारा असा कोण नेता आहे, हे सगळे प्रश्न जे आहेत ते या सगळ्या लोकांच्या मनात आहे. आणि माणूस जेव्हा निघून जातो, एखादा व्यक्ती जेव्हा निघून जातो तर त्याच्या मृत्यूच्या वेळी, अंत्यविधीच्या वेळी किती लोक आले हे मोजतात. याचं कारण असं आहे की अशा वेळेला प्रत्येक माणूस जो आहे तो आपल्या आवडत्या व्यक्तीचा आठवण काढत असतो आणि आवडत्या व्यक्तीचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी येत असतो. बारामतीच्या विकासात अजितदादांचं महत्त्व तेवढं आहे की जसं एखाद्या कुटुंब प्रमुखाने संपूर्ण परिवार सांभाळणं, आपल्या मुलांना, आपल्या मुलींना, आपल्या परिवाराला एक सशक्त ठिकाणी घेऊन जाणं, त्यांचे शिक्षण पाहणं, तसं बारामतीमध्ये जर फिरला तर रोड चांगले आहेत, गार्डन आहे, छोट्या मुलांसाठी खेळणी आहेत, वयस्कर लोकांसाठी गार्डन्स आहेत, एज्युकेशन केंद्र आहे, इथे काही बऱ्याचशा कंपन्या आलेल्या आहेत. हा सगळा जो प्रवास आहे, हा जो प्रवास आहे तो आता थांबलेला आहे आणि बारामतीकरांना बारामतीकरांना एकच प्रश्न पडला आहे की आता पुढे काय होणार. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशचा Vilas Athawale, news state Maharashtra, Baramati.